महाराष्ट्राचे उद्योगधंदे गुजरात नेणाऱ्या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. धिक्कार असो, धिक्कार असो.
महाराष्ट्रातील उद्योगधंदे गुजरातमध्ये पळवले जात असल्याचा आरोप करत आज धुळ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पोस्टर्सला शेण फासून राज्य शासनाचा निषेध करण्यात आला. दरम्यान राज्य सरकार महाराष्ट्राच्या भाकरी खाऊन गुजरातची चाकरी करत असल्याचा गंभीर आरोप यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आला.
प्रकल्प पळवणाऱ्या सरकारचा आम्ही शेण खा घालून सनी निषेध नोंदवला आहे. उद्योगधंदे पहिले महाराष्ट्रात नाही आहे, पूर्ण स- बेरोजगार वाढलेली आहे आणि जे युवक आहे ते बेरो बेरोजगारच्या वाटेवर जात आहे, म्हणून क्राईम वाढत आहे महाराष्ट्रात. म्हणून हे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, शिंदे सरकार, अजितदादा यांचा मी निश्चित करतो.
पासून सत्तेत आलेला आहे, तरी तेव्हापासून महाराष्ट्रात जे उद्योगधंदे येत आहेत, प्रकल्प येत आहेत, ते गुजरातला पळवण्याचा प्रयत्न करत आहेत. महाराष्ट्रामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात बेरोजगारी असताना देखील शिंदे सरकार महाराष्ट्रातल्या तरुणांच्या भावनांशी खेळण्याचं काम करत आहे. हे प्रकल्प गुजरातला पळवत आहे आणि महाराष्ट्राची भाकरी खाऊन गुजरातची चाकरी हे सरकार करत आहे. याच्यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून महाराष्ट्रभर आंदोलनं सुरू आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून युवक अध्यक्ष वाल्मिक मराठे पैलवान यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही धुळे शहरामध्ये हे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे.
यावेळी आंदोलकांकडून राज्य शासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. शासनाच्या धोरणाचा निषेध यावेळी व्यक्त करण्यात आला. महाराष्ट्रात उद्योगधंदे येण्याऐवजी महाराष्ट्रातील उद्योगधंदे हे गुजरातमध्ये पळवले जात आहेत, या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलं होतं. या आंदोलनामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
गेल्या काही दिवसांपासून धुळे पोलिसांनी चोरट्यांवर आपली वक्रदृष्टी टाकली असून सातत्यानं जिल्हाभरात कारवाई करत आतापर्यंत कित्येक चोरट्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय, तर लाखो रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी चोरट्यांकडून हस्तगत केलाय. अशीच एक मोठी कारवाई धुळ्याच्या चाळीसगाव रोड पोलिसांनी केली आहे. गेल्या काही दिवसांपासून धुळे शहर परिसरामधून मोठ्या प्रमाणावर रिक्षा आणि मोटरसायकलची चोरी होत असल्याचे प्रकार वाढले होते. याच पार्श्वभूमीवर पोलिसांनी कार्यवाही करत अट्टल चोरट्यांकडून नऊ रिक्षा आणि सहा मोटरसायकल असा मुद्देमाल हस्तगत केलाय. मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर आणि सीसीटीव्हीच्या आधारे पोलिसांनी ही कारवाई केली असून यापुढे देखील ही कारवाई अशीच सुरू राहणार असल्याचा इशारा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिला आहे.
चाळीसगाव गाव रोड पोलीस स्टेशन येथे एक रिक्षा चोरीचा एक गुन्हा दाखल झाला होता, दोनशे पंचावन्न ऑब्लिक चो चोवीस. त्या अनुषंगाने तिथले प्रभारी आणि त्यांच्या सर्व टीमने अजोजुद्दीन रेहमान मोहम्मद अखिल अन्सारी, वय वर्ष चोवीस, राहणार मालेगाव धुळे, याला ताब्यात घेतला असता त्याच्याकडून एकूण नऊ रिक्षा आपण जप्त केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे चाळीसगाव रोडला एक अजून एक गुन्हा दाखल झाला होता, त्याच्यामध्ये मोटरसायकल दोन चोरीला गेल्या होत्या. त्याच्यामध्ये आपण तीन आरोपींना अटक अटक केलेली आहे. त्याच्यापैकी एकाचं नाव आहे आवेश अहमद आबिद अहमद, फैजान असरत सिराज असरत, हे दोन्ही मालेगावचे राहणार आहेत आणि एक अल्पवयीन विधी संघर्षित बालक याच्यामध्ये आहे आणि त्यांच्याकडनं देखील आपण पाच मोटरसायकल जप्त केलेल्या आहेत. असा एकूण अठरा लाख पाच हजाराचा मुद्देमाल आपण या ठिकाणी जप्त केलेला आहे.
दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी अजिजुद्दीन रेहमान मोहम्मद अकील अन्सारी, फैजान अशरफ सिराज अशरफ अन्सारी व एका विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून जवळपास अठरा लाख पाच हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दरम्यान या चोरट्यांवर इतरही जिल्ह्यांमध्ये विविध गुन्हे दाखल असल्याचं चोरट्यांनी कबूल केलं असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तर या प्रकरणाचा पुढील तपास चाळीसगाव रोड पोलीस करत आहेत. पवन मराठे, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
धुळे ग्रामीण मतदारसंघातून यंदाच्या निवडणुकीत भाजपचा आमदार निवडून आणण्याचा निर्धार नवलनगरच्या संकल्प मेळाव्यात भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय. याकरता एकजुटीनं काम करून तालुक्यातील जनतेने भाजपच्या पाठीमागे उभं राहण्याचं आवाहन देखील यावेळी करण्यात आलं. फागणे आणि मुक्ती गटातील भाजपचे पदाधिकारी, बूथ प्रमुख, वॉरियर्स, शक्ती केंद्र प्रमुख यांच्यासह प्रमुख कार्यकर्त्यांचा संकल्प मेळावा नुकताच आयोजित करण्यात आला होता. या संकल्प मेळाव्याचं आयोजन बाळासाहेब भदाने यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. यावेळी गुजरातच्या निरीक्षकांसमोरच पदाधिकाऱ्यांनी एकमुखानं धुळे ग्रामीणमधून भाजपचा आमदार निवडून आणण्याचा संकल्प केलाय.
की सामान्य कार्यकर्त्यांनी फोन करावा, व्यासपीठावरच्या कोणत्याही नेत्याला फोन करावा, मला खासदारांचं पत्र पाहिजे, पत्र तातडीने मिळून जात होतं. मला खासदारांकडून एखाद्या अधिकाऱ्याला फोन करून पाहिजे, त्या अधिकाऱ्याला तातडीने फोन जायचा. कार्यकर्त्याला काही प्रमाणामध्ये फार मोठ्या प्रकारचा दिलासा खासदार डॉक्टर बाबासाहेब सुभाष भामरेंच्या माध्यमातून होता. विकासाची तर प्रचंड कामं झाली, सुलवाडे जामफळ प्रकल्प असेल किंवा रेल्वे मार्ग असेल. आता एक मोठी न्यूज एक मोठी न्यूज आता गुड न्यूज आता आलेली आहे की आपण जो बाळापूरच्या जवळ रस्ता क्रॉस करतो किशोर भाऊ, जिथे आता रेल्वेचं काम चालू झालं तिथे स्टेशन देण्याच्या संदर्भामध्ये धुलिया स्टेशन, ते स्टेशन देण्याच्या संदर्भातली आता बाबांनी मला सकाळी चांगली गोड बातमी दिली. म्हणजे या रोडला किती मोठं महत्व प्राप्त होणार आहे, म्हणजे दळणवळणाचं तर प्राप्त होणारच आहे, पण एकदा रेल्वे मार्ग आल्याच्या नंतर आणि पाणी आपल्याकडे आल्याच्या नंतर, सुजलाम सुफलाम झाल्याच्या नंतर आपण आपलं जीवनमान हे उंच होत असतं. त्या मुहूर्तावर आपल्याला मुहूर्तमेढ करायची आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये मला भारतीय जनता पार्टीचा आमदार धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून निवडूनच आणायचा, तो आपल्या हक्काचा आमदार असेल आणि म्हणून आमदार.
दरम्यान यावेळी भाजप जिल्हा प्रमुख बबन चौधरी, बाळासाहेब भदाने, भाजपचे अरविंद जाधव, युवा नेते राम भदाणे, आशुतोष पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
विधानसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या माध्यमातून समाजवादी पार्टी महाराष्ट्रात बारा जागी तर धुळ्यातून महाविकास आघाडीकडून इर्शाद जहागीरदार निवडणूक लढवणार असल्याची माहिती समाजवादी पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तथा आमदार अबू आझमी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी त्यांनी इर्शाद जहागीरदार यांच्या कामाचं कौतुक करत इर्शाद जहागीरदार धुळ्यातून आमदार होणार असा विश्वासही व्यक्त केला. यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या अनेक प्रश्नांना त्यांनी समर्पक अशी उत्तरं दिली. यावेळी केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरणांवर अबू आझमी यांनी टीका देखील साधली आहे.
हाथ जोड़ के माफ़ी चाहता हूँ कि मुझे आने में लेट हो गया, लेकिन मैं दंडौचा गया था, वहाँ पे वहाँ पे कुछ प्रॉब्लम थी। प्रॉब्लम ऐसी है भाई कि गणपति जब थी तो गणपति के तीन दिन के बाद ईद मिलादुन नबी रखा गया ताकि कुछ टेंशन नहीं हो। तो उसका धन्यवाद करने के बजाय लड़ाई झगड़ा करना मैं समझता हूँ बहुत ही गलत है। हमारा देश ऐसा देश है जहाँ जहाँ हम लोग हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सब मिलजुल कर रहते हैं। ईद बकरीद आए या होली दिवाली गणपति आए, सब एक दूसरे के त्यौहार में। परंतु आज इस सरकार में इस सरकार में ये हो गया है कि चौबीस घंटा सिर्फ और सिर्फ सांप्रदायिकता करो और इलेक्शन जीत के आओ। इनके मुंह में ये लग चुका है और मैं समझता हूँ ये देश को बर्बाद करने वाली चीज़ है। मैं इसमें गया था, बहुत सारे जुल्म जाति देख कर आया हूँ। अभी हम ये कहना चाहते हैं कि अभी मैं इरशाद जागीरदार साहब को समाजवादी पार्टी से यहाँ लड़ाने जा रहा हूँ इलेक्शन। ये हमारा तय हो चुका है। ये अखिलेश यादव जी जाके मिल चुके हैं, अखिलेश यादव जी इनको बहुत पसंद किया है और हमारे सारे कार्यकर्ता इनको लड़ाना चाहते हैं। पूरे धुलिया के आवाम से मैंने बात कर चुका है, सर्वे करा चुका हूँ। इस सर्वे में एक नंबर पर इरशाद जागीरदार हैं, इसलिए मैं इरशाद जागीरदार को आज बधाई देने और एक ऑफिस ओपनिंग करने यहाँ आया हूँ। एक सभा भी करूँगा यहाँ पर। देखिए, आपने देखा जो जो लोग कह रहे थे चार सौ पार, जब इंडिया अलायंस बना और सब इकट्ठा हुए ना, तो चार सौ पार वाले नीचे गिर गए और दो सौ चालीस पे आ गए। तो अब यहाँ पे जो महाविकास आघाड़ी बनी है वो भी यही करने वाली है। मैं समझता हूँ कि सारे लोग मिल करके, बहुत सारे सारे संगठन है जो नॉन मुस्लिम संगठन है, वो सब कुछ मुस्लिम संगठन है, ये सब एक साथ हाथ मिला करके ये लोग जो है ना अब की बार इस देश के संविधान को तोड़ने वालों के खिलाफ, गांधी जी की के कातिल की मूर्ति बनाने वालों के खिलाफ अब की बार सब इकट्ठा है कि देश को बचाना है, देश बड़ा है। हम लोग जो है ना सीटों का अलायंस, सीटों के बंटवारा कर रहे हैं। यूपी में हम सीट देने वाले थे, हमारी मर्जी थी कितनी सीट दें, यहाँ हम लेने वाले हैं, हम छोटी पार्टी यहाँ पे, परंतु हमारी बात हुई है और हमें निन्यानवे पॉइंट नौ परसेंट अभी फाइनल नहीं हुआ है। ये महाविकास आघाड़ी के उम्मीदवार बनेंगे और यहाँ हम इलेक्शन लड़ाएंगे।
यावेळी समाजवादी पार्टीचे प्रदेशाध्यक्ष अबू आझमी, इर्शाद जहागीरदार, गुड्डू काकर, कैलास चौधरी, नरेंद्र चौधरी यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
धुळ्याच्या विधानसभा मतदारसंघासाठी पदाधिकाऱ्यांच्या मागणीनुसार महायुतीकडून सुमित पवारांसाठी जागा मागणार असल्याची माहिती राष्ट्रवादी युवक काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. महाराष्ट्रामध्ये युवा संवाद कार्यक्रमाच्या माध्यमातून बूथ सक्षमीकरण, पक्ष संघटन तसेच शासनाच्या विविध प्रकारच्या योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी दौरा करत असल्याचे यावेळी त्यांनी सांगितलं. यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या विविध प्रश्नांना चव्हाण यांनी समर्पक उत्तरं दिली. अजित पवार बारामतीमधून विधानसभा निवडणूक लढवणार नसल्याच्या संकेताचा प्रश्न विचारला असता त्यांनी सदरचा मुद्दा खोडून काढत अजित पवारांनी असे कुठलेही संकेत दिले नसल्याचं स्पष्ट केलं.
युवक काँग्रेसच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये आम्ही सगळीकडे फिरतो. युवा संवाद कार्यक्रमाच्या निमित्तानं युवकांशी संवाद साधून आमच्या सरकारने ज्या योजना वेगवेगळ्या घटकांसाठी आणलेल्या आहेत त्या योजना समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या मदतीनं भविष्य काळामध्ये आपल्याला काम करायचे. त्याचबरोबर विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं बूथ सक्षमीकरण असेल किंवा संघटन असेल यासाठी काम करायचं आहे. आणि त्याचबरोबर विधानसभा मतदारसंघाची एक चाचपणी की त्या मतदारसंघामध्ये कुठल्या पक्षाचे उमेदवार कशा पद्धतीने निवडून येऊ शकतात त्यासाठी प्रयत्नशील असणं, यासाठी राज्यभर आम्ही हा युवा संवाद कार्यक्रम काढलेला आहे. आणि या युवक संवादच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज या ठिकाणी आलो होतो आणि आल्याच्या नंतर धुळे शहर, धुळे जिल्हा या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्याच्या वतीनं उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला भेटला. आणि या ठिकाणची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी आमची संघटना आहे एका चांगल्या पद्धतीनं काम करते, या गोष्टीचा आनंद आणि अभिमान वाटला. भविष्य काळामध्ये निवडणुकीच्या दृष्टीने ज्या काही सूचना असतील संघटनेला त्या आम्ही व्यक्तिगतरित्या त्या ठिकाणी त्यांना देऊ. त्याचबरोबर या ठिकाणी या विधानसभा मतदारसंघावरती जे धुळे शहर आहे ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने लढावी अशी कार्यकर्त्यांची मागणी या ठिकाणाहून झालेली आहे. असा सगळ्यांचा एकंदरीत आढावा झाला आणि आज जी कार्यकर्त्यांची मागणी झालेली आहे ती मागणी अजितदादापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही नक्कीच काम करू आणि या मतदारसंघाचा आढावा घेऊन ही विधानसभा कुठल्या पक्षाने लढावं यासाठी वरिष्ठ निर्णय घेतील. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आणि कार्यकर्त्यांची मागणी धुळे विधानसभा हा राष्ट्रवादीला सुटावा अशी असेल.
धुळे विधानसभा मतदारसंघाची मागणी ही राष्ट्रवादी पदाधिकाऱ्याकडनं झालेली आहे आणि तशी मागणी आम्ही पक्षाकडे सुद्धा करणार आहोत.
यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, सुमित पवार, किरण शिंदे, सत्यजित सिसोदे, कुणाल पवार, सारांश भावसार यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. वडजाई गावात आमदार कुणाल पाटील यांच्या निधीतून साकारण्यात आलेल्या विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा आमदार पाटलांच्या हस्ते करण्यात आला. विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा संपन्न झाल्यानं ग्रामस्थांनी देखील समाधान व्यक्त केलंय. या विकास कामामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याची टाकी बांधणे, हनुमंतराया मंदिर सभागृह बांधणे, तलाठी सज्ज कार्यालय बांधणे, अमरधामकडे जाणाऱ्या रस्त्याचं काँक्रिटीकरण, स्मशानभूमी वॉल कंपाऊंड परिसरात बैठक व्यवस्था करणे, वडजाई माता मंदिर सभामंडप शेड उभारणे, रस्ता काँक्रिटीकरण करणे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक बनवणे, गाव दरवाजा सुशोभीकरण करणे, आदिवासी वस्तीतील भगवान वीर एकलव्य स्मारक सुशोभीकरण करणे व वडजाई येथील पेव्हर ब्लॉक बसवणे अशा विविध प्रकारच्या अकरा विकास कामांचं लोकार्पण यावेळी आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं.
कार्यकर्ते जेव्हा भेटायला आले तेव्हा चर्चा झाली आणि खूप दिवसापासून कार्यक्रम पेंडिंग आहे, तो कार्यक्रम आपण करून टाका अशी जेव्हा चर्चा झाली तेव्हा मी त्यांना सांगितलं की सात तारखेला हा कार्यक्रम आपण करून टाकू, कारण बारा तेरा तारखेला आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. ते काहीतरी मला वाटतं दसऱ्याची वाट बघतायत, दसरा मेळावा एकदा करून घेऊ बुवा आणि दसरा मेळावा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आचारसंहिता लावू असं काहीतरी त्यांचं प्लॅनिंग चालू आहे. त्यामुळे तेरा चौदा तारखेला आचारसंहिता लावतील आणि नोव्हेंबर महिन्याच्या चौदा पंधरा तारखेला त्या ठिकाणी मतदान घेतील अशा प्रकारचं नियोजन चाललं आहे. आणि त्यामुळे मग मी सर्व प्रमुख मंडळी जी वडजाईची आली होती त्यांना म्हटलं, दादा की आचारसंहितेच्या आधीच तुमचा कार्यक्रम झाला पाहिजे आणि तुमचा कार्यक्रम तुम्ही ज्या दृष्टीने नियोजन करताय किंवा तुमचा जो उत्साह आहे तो उत्साह बघितल्यानंतर म्हटलं मला असं वाटतंय की सुद्धा सुरुवात करून टाकावी आणि प्रचाराचा सुद्धा त्या ठिकाणी आपण सुरुवात करावी अशा प्रकारचा विचार केला आणि म्हणून आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी अत्यंत दिमागदार पद्धतीने भव्य दिव्य प्रमाणामध्ये आपण सर्वांनी करून घेतला. खरंच वडगायकर सर्व ग्रामस्थांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, तुमचं धन्यवाद अर्पण करतो.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय गुलाबदादा कोतेकर, मंचावरती विराजमान सर्वच तोलामोलाचे नेते मंडळी, खास करून आशीर्वाद देण्याकरता या ठिकाणी सौंदाण्याचे आपले ज्येष्ठ नेते संभा भाऊसाहेब उपस्थित झालेले आहेत. जिल्हा परिषदेचे सदस्य अरुणदादा, बरेचसे कामं अरुणदादा हा स्वतः जिल्हा परिषद म्हणून करून टाकतो आणि त्याला नाव देतो कुणाल मामानी करेल असं, ते ते सुद्धा आपले प्रमुख कार्यकर्ते सन्माननीय अरुणदादा, उपस्थित सर्वच मंचावरती विराजमान तोलामोलाचे पंचायत समिती सदस्य भाऊसाहेब, सन्माननीय दादाभाऊ, या ठिकाणी पंढरी भाऊसाहेब, मार्केटचे आणि खरेदी विक्री संघाचे सर्वच सन्माननीय संचालक मंडळ, या ठिकाणी उपस्थित आमचे गणेशदादा गर्दे, उपस्थित सर्वच गावातील ज्येष्ठ मंडळी, पंचक्रोशीतून आलेली सर्व वडीलधारी मंडळी, खास करून रानमळा, तिखी आणि सर्वच तिकडच्या संपूर्ण गटामधून अरुण.
यावेळी वडजाई गावातील ग्रामस्थ, काँग्रेस पदाधिकारी, सरपंच आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.